हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्रीरामचंद्राय नमः. कन्या झाली उभात जनक दिशी अंगीकारी सौमित्रात्यंत कृपा भई नारदे निदरलई.
ऐकूया मंडळी, विभीषणाच्या दिशेनं बाण सोडला. आमच्या लक्ष्मणाने विभीषणाला बाजूला घेतलं, बाण अंगावर घेतला. समोरच्या त्या बाणाला येऊ देत नाही. बाण सुद्धा मंतरलेला होता. मंतरलेल्या बाणाचे पुन्हा एक व्हायचं, पुन्हा यायचं. बाणाने विचार केलाय, माहेरला जायचं असेल तर गोळा यावं लागतंय, मुराळी यावं लागतंय, साधा फोन तर यावं लागतंय, मिस कॉल तर यावं लागतंय, तर माहेरला जाता येते. उभं उठून गटोड बांधून माहेरला जाता येत नाही. बाणाने विचार केला, आपण नातं जोडावं. नातं जोडलं. कुणाचं? कन्ये. कन्या म्हणजे मुलगी. मुलगी म्हणल्यावर चुलत असो, मालक असो, सखी असो, परकी असो, कशी असो, मुलगी म्हणल्यावर मुलगीचा तिला जागा द्यावंच लागतंय. आम्ही काय करू? लक्ष्मणाला लोखंडाच्या बाणाला कन्या म्हटल्यानंतर हृदयामध्ये जागा दिली. आम्ही काय करू? या 5-10 वर्षात लय पाप झाले. मोठमोठे डॉक्टर अडकले. परळीचे डॉक्टर अजून सुटले नाहीत. 5 वर्षापासून काय कामं केले असेल काही माहित. मुलीची संख्या कमी झाली आहे. आणि खरं सांगतो तुम्हाला, मुलगी झाल्यावर जेवढं दुःख ह्या लोकांना होतंय त्याच्यापेक्षा चारपट दुःख तुम्हाला होतंय. तुम्ही जातीची माती करा लाव. जात म्हणजे आपल्याला दोन जाती घ्यायचे, तीन जाती, पुरुषाची जात, महिलाची जात आणि तिसरी एक जात आहे, त्याचा काही निर्णय नाही. म्हणजे आपल्या मुलीचा जन्माचा आनंद आपण साजरा करायचा आहे तरच पुढे. 1000 मुलांच्या माग 800 पेक्षा कमी मुली आहेत. 200 लोक लोक गावोगाव हिंडायला मोकळे, लग्न होत नाही, कुणी विचारित नाही. काय करा लाव? काही नाही हो, पुण्याला पुण्याला जाते. पुणे तरी सोपं झाले. पुण्याला जाते, 100 रुपयाचा रस्त्यावर पॅन्ट आणतात, रस्त्यावर 100 रुपयाचा शर्ट आणतात आणि ते कपडे घालून गल्लोगल्लीने हिंडतात. एका कार्यकर्त्याला विचारलं, कसं काय हो, लग्न जमलं का नाही? त्यानं म्हणलं, पोरीच्या बापाची वाट बघता बघता 35 झाल्यात म्हटलं, आणि आता किती दिवस जगायचे? मला सांगायचा विषय, कन्या कन्या म्हणत तिचा आदर झाला पाहिजे. बहीण पाहिजे का नाही? अहो पाहिजे हो. रुपये टाका की नाही टाका, पण ओवाळायला, राखी बांधायला बहीण पाहिजे. आई पाहिजे का नाही? पाहिजे. लहानाचं मोठं करायला, खाऊ पिऊ घालायला आई पाहिजे. पाहिजे का नाही? बायको पाहिजे का नाही? पाहिजे. संसाराला बायको पाहिजे. मग एकच का नको?